आताच्या क्षणाची सर्वात मोठी बातमी समोर येते आणि काल दसरा मेळावा पार पडला. नारायणगडावरती जरांगे पाटील यांचा दसरा मेळावा पार पडला. भगवान गडावरती पंकजाताई मुंडे यांचा दसरा मेळावा पार पडला. यामध्ये धनंजय मुंडे साहेब, पंकजाताई अनेकांनी भाषण केले आणि सर्वांनी ऐकले पाहिले. परंतु जरांगे पाटील यांनी नारायणगडावरती भाषण करत असताना जे काही घडलं ते क्वचितच लोकांना माहिती आहे आणि तेच आज बाजूला काढून सर्वांना ऐकवली जाते आणि तुफान व्हायरल होतोय तो बोललेला शब्द. थोडक्यात जीभ घसरली, परंतु थोडक्यातच जरांगे पाटलांनी पुढे जे केलं सावधगिरीने ते मानण्याजोगच आहे. कारण नारायणगडावरती जरांगे पाटील बोलत असताना बोलता बोलता त्यांचा तोल हा घसरला, परंतु वेळीच सावरण्यात आला, नाहीतर आज महाराष्ट्रामध्ये अनेक चर्चेला उधाण आलं असतं. नेमकं त्यांनी भाषणामध्ये संपूर्ण एक घंट्याच्या भाषणामध्ये एक ते दोन मिनिटांमध्ये त्यांनी जे वक्तव्य करायचं ठरवलं होतं किंवा जे बोलण्याच्या ओघामध्ये आलं होतं ते थोडक्यात सावरलं, नाहीतर खूप मोठा गदारोळ हा महाराष्ट्रामध्ये उभा राहिला असता. जरांगे पाटील यांनी नेमकं भाषणामध्ये कोणता शब्द बोलत असताना तोल जात होता आणि जीभ घसरली हे आपण याच व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. जरांगे पाटलांनी त्या स्टेटमेंटवर बोलत असताना जे काही सांगितलं ते तुम्ही स्वतः ऐका आणि नंतर आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवा. जरांगे पाटलांची एकच तळमळीने विनंती आहे की माझ्या समाजाचं कल्याण व्हावं, परंतु त्यामध्ये अनेक अडचणी आल्या, विरोध झाला आणि त्यावरच बोलत असताना जरांगे पाटील आरक्षणाच्या मुद्द्यावरती हैदराबाद गॅझेटवरती बोलत असताना जे बोलले ते आपण ऐका व्यवस्थित आणि नंतर आपली कमेंटमध्ये प्रतिक्रिया, आपलं मनोगत.
अर्थ समजून घ्या, भेले नका म्हणू त्याला. नीट काय बोलतोय ते ऐका. ते तिकडून असं एक शब्द आपल्या काळजाला लागन असा बोलतेत, जसा की गुलामीचं गॅजेट म्हणणारे माकडं आवलादी, ज्या भिकार अवलादी, गुलामीचं गॅजेट म्हणायचं आणि तीन चार महिने गप बसायचं. मी काय सांगतोय नीट ऐका. ते एकटंच नाही, असे जे जे बोलते त्यांच्याबद्दल सांगतो. तुम्ही ना किडे पडलेले डोक्यातले जाळून टाका, देन जरा काय ती. बर, आता मी सांगितलं मग त्याला उत्तर, आमचं गुलामीचं गॅजेट हे. मग इंग्रज काय तुमच्या घरात राहत होता का? तुमच्या परिवारातला आहे का? ऐका रे, ऐका ना, मी काय सांगतोय ते ऐका. अर्थाचे गैरअर्थ करते, त्यांच्या घरात राहतो का म्हणजे लगेच ते दुसराच अर्थ काढते, तसा अर्थ नाही मा.
या स्टेटमेंटवरून आणि या वक्तव्यावरून महाराष्ट्रामध्ये चर्चेला उधाण आलेलं आहे. जरांगे पाटीलांनी बोलता बोलता म्हटले की हैदराबाद गॅझेट हे गुलामीचं गॅझेट आहे असं जे जे नेते म्हटले त्यांच्यासाठी त्यांनी खुलं वक्तव्य केलं की जरांगे पाटील म्हटले की जर हैदराबाद हैदराबाद गॅझेट हे गुलामीचं गॅझेट जर असेल आमच्यासाठी तर हैदराबाद गॅझेट हे हैदराबाद इंग्रज हे तुमचे काय घरामध्ये राहणारे होते का, का तुमचे सोयरे होते, असं स्टेटमेंट ते करत करत असताना बोलत गेले आणि त्यावरून पब्लिकमध्ये खूप मोठा जल्लोष झाला. याचा अर्थ काढणाऱ्यांनी वेगळाच काढला, परंतु जरांगे पाटीलांनी पुढे बोलत असताना सांगितलं की तुमच्या घरातला आहे का, म्हणजे तुमच्या घरातील आहे का म्हणजे तुमचा सोयरा आहे का, सदस्य आहे का, याचा अर्थ पब्लिकने वेगळा काढू नये. मला तसं बोलायचं नाही, मला जे बोलायचं आहे ते तुम्ही लक्ष देऊन ऐका असं जरांगे पाटील म्हटले. परंतु पब्लिकने यामध्ये अर्थ वेगळाच काढला आणि आवाज हा मोठा निघाला. आता स्पष्टीकरण असं आहे की या वक्तव्याला हैदराबाद गॅझेट हे गुलामी गॅझेट आहे असं जे जे नेते म्हटले त्या त्या नेत्यांवरती हे स्टेटमेंट लागू होतं असं जरांगे पाटील यांच्या भाषणावरून स्पष्ट दिसून येतं. जरांगे पाटील हे छत्रपती संभाजीनगर येथे ऍडमिट होते पूर्वसंध्येला, विजयादशमीच्या पूर्वसंध्येला ऍडमिट होते, परंतु अँब्युलन्समध्ये बाटली सलाईन लावून नारायणगडावरती पोहोचले आणि तिथे मराठ्यांची इच्छा पूर्ण केली आणि दोन शब्द भाषण करण्यासाठी तिथे तयार राहिले, बसून भाषण केलं आणि आरक्षणावरती संपूर्ण मार्गदर्शन देखील केलं. या मार्ग मार्गदर्शनावरती मराठ्यांना सावध केलं आणि कसं राहायचं आणि आरक्षण कसं मिळवायचं, सगळे सोयरे सर्टिफिकेट कसं करायचं, संपूर्ण काही जरांगे पाटलांनी तिथे मार्गदर्शन करत असताना ज्यांनी हैदराबाद गॅझेटला नावं ठेवली किंवा टीका केली त्यांच्यावरती जरांगे पाटील बोलत असताना पुढे बोलत असताना अनेक शब्द चुकीचे निघत असताना वेळीच जरांगे पाटील यांनी आवर्त घेतलं आणि संपूर्ण गैरसमज शंका दूर केली. परंतु विरोधकांना बोलायचं असेल तर ते काहीही बोलतात असं देखील आपल्याला या व्हिडिओमधून दिसून येतं. जरांगे पाटलांनी पुढे शब्द काढला नाही, जोपर्यंत कोणताही शब्द निघत नाही तोपर्यंत जरांगे पाटील चुकले असं म्हणता येत नाही आणि कोणालाही तो अधिकार नाही. तुफान व्हायरल होत असलेली ही क्लिप आपल्याला कशी वाटली आणि आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंटमध्ये कळवा. आपल्या News Tadka Fhadki चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन घंटीला प्रेस करा आणि पाहत राहा देश दुनियातील ताजा बातम्या, ताजा घडामोडी. भेटूया पुढील अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत आणि बोलत असताना म्हटले देखील की मी काही दिवसाचाच पाहुणा आहे, शेवटी शरीर आहे, सांगता येत नाही, परंतु जोपर्यंत माझ्या श्वासाश्वास आहे तोपर्यंत मी मराठ्यांचं कल्याण करूनच जाणार. नक्कीच त्यांच्या तब्येतीबद्दल देखील डॉक्टरांनी वारंवार इशारे दिलेले आहेत, आरामाची आरामाचा सल्ला दिलेला आहे, परंतु जरांगे पाटील समाजासाठी वेळोवेळी धडधड धडपड करतात आणि झिजतात. जीवाची बाजी लावून शरीराची काळजी न करता समाजासाठी दिलेलं योगदान खूप अमूल्यच आहे म्हणावं लागेल. धन्यवाद.